नमस्कार, माझा इंडिया न्यूज. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणुकीची ही रणधुमाळी चालू असतानाच दिवसेंदिवस या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या उमेदवारीमध्ये महिलांची संख्या ही सर्वात जास्त दिसून येते. अशाच एक सामाजिक कार्यकर्त्या, ज्यांना खरोखर सामाजिक क्षेत्राची आवड आहे, अशाच एक महिला उमेदवार म्हणून या निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. प्रभाग क्रमांक 29 पिंपळे गुरव मधून या अतिशय धाडसी कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. तर पाहूयात, सर्वप्रथम आपलं माझा इंडिया न्यूजच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. आपली ओळख?
मी पौर्णिमा देवराम आमराव, वार्ड क्रमांक 29 पिंपळे गुरव या ठिकाणी माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे अपक्ष म्हणून.
नेमकं तुम्ही आता या निवडणुकीच्या रणांगणात एक उतरला आहात, एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही कसं बघता या निवडणुकीकडे?
पहिलं प्रथम म्हणजे मी महिलांसाठी खूप समीक्षण ही हक्काची ही आपली जाणीव झाली पाहिजे आणि महिलांना रोजगार कसा मिळावा आणि महिला ही सक्षम कशी झाली पाहिजे, आपल्या स्वतःच्या हिमतीवर कशी पायावर उभा राहिली पाहिजे, हे महत्व हे महिलांसाठी हे जाणीव हे झालं पाहिजे. आपले महिलेला महिलाच एक साथ देते, तर हे आपले सक्षम हे महिलांसाठी झालं पाहिजे.
आता तुमचं नेमकं विकासाचं काय विजन आहे की ते विकासाचं विजन ठेवूनच तुम्ही या निवडणुकीच्या रणांगणात तुम्ही उतरलात?
मी लग्नामध्ये हे जे उतरले हे महिलांसाठी कसं माहिती का, जेव्हा वार्ड प्रभाग क्रमांक 29 मध्ये खूप माझ्याकडनं म्हणजे जरा तक्रारी भरपूर आल्या होत्या, महिलांच्या पण आल्या होत्या. जेव्हा मी जसं ज्येष्ठ नागरिक म्हणून मी फॉर्म भरले ज्येष्ठ नागरिकांचे, ज्या महिलांना रोजगार कसा आणि माझे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे उपक्रम मी जे महिलांसाठी मी गाजवते, त्या महिलांच्या थोड्या मला काही तक्रारी आल्या की लाईटीची जरा थोडीशी सोय नाहीये, पाणी पुरवठा वेळेत येत नाहीये आणि रस्त्याला खूप खड्डे पडलेले आहेत. परत लहान मुलांसाठी रस्त्यामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांचा प्रवास वाहतूक हे जास्त वाढण्यात आलेलं आहे आणि परत रस्त्यावरती कुत्रे खूप भुकतात, ह्याच्यामध्ये दखल कोणी घेत नाहीये. अंगावरती जे कुत्रे येतात ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी काही लोकांनी तक्रारी करून सुद्धा त्या तक्रारीचा काही अजून पुढे विचारच नाही केलेला. तर मी स्वतः तिथे जाऊन बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की लहान मुलांना कुत्रे सुद्धा चावलेले आहेत. त्या महिलांनी माझ्याकडे तक्रार केल्या, ताई असं असं झालेलं आहे, आमची तक्रार सुद्धा आम्ही तक्रार घेऊन सुद्धा आमची तक्रार झाली नाही. तर ते मी स्वतः पाऊल उचललंय की त्या रस्त्यामध्ये खूप म्हणजे खड्डे सुद्धा पडलेले आहेत, अक्षरशः ज्येष्ठ नागरिकांना चालताना सुद्धा ठेस लागते.
बरंच मला अशा प्रत्येक लाईनीमध्ये, वस्तीमध्ये अशा तक्रारी माझ्याकडं पण आलेल्या आहेत. मी एक सामाजिक कार्यकर्ते करते. मी माझ्या माध्यमातून जेवढं काही होईल तेवढं मी लोकांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य खूप करते मी.
तसं पाहिलं तर तुम्ही एक महिला म्हणून नेमकं तुम्ही राजकारणात कोणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीत उतरलात?
मी आदर्श म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मावळचे लोकप्रिय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली मला विभाग संघटिका हे पद दिलेलं होतं. या पदानुसार मी सुद्धा हे काम करते. शिवसेनेमध्ये मी काम करते. मला हे चांगलं पद दिलेलं आहे. त्या पदाचा मी चांगला पुरेपूर मी म्हणजे काम करते मी त्या पद्धतीने.
आता तुम्ही अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवताय, नेमकं कसं काय एवढा मोठा पाठिंबा तुम्ही कसा मिळवता?
पाठिंबा मला आहे, मी तसे मी करते. मी माझ्या माध्यमातून की जेवढ्या महिला माझ्याकडे आहेत, जेवढ्या मी संपर्कामध्ये आहे, त्या संपर्कामध्ये मी महिलांना मी माझं कार्य काय आहे, तुमच्या पाठीशी मी सुद्धा कशी खंबीरपणे राहीन उभा, जेणेकरून ज्या महिला रोजगार पाहिजे त्यांना रोजगार करण्याचा घरगुती ज्या महिलांना की जेणेकरून म्हणजे काहीच नाही असं काही महिला आहेत अशा की जेणेकरून आमच्याकडे ताई नाहीये, आम्हाला थोडं हे करा, मदत करा, मला बोलतात. आमची 10वी शिक्षण झाले, 8वी 9वी शिक्षण झालेले, तर मी काही माझ्या माध्यमातून माझ्या ओळखीवरती पालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती मी त्यांना जॉब पण लावून दिलेला आहे. झाडू खात्यात म्हणा, स्वच्छता म्हणा, असं माझ्या ओळखीवरती मी त्यांना जॉब लावून दिलेला आहे.
तसं पाहिलं तर आपल्या प्रभागामध्ये स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय करता?
अभ्यास करणारे जे विद्यार्थी खरोखरच मनापासून हुशार असतात त्यांच्यासाठी स्वतः आम्ही सुद्धा पुढे पुढाकार घेणार आहेत. एखादी विद्यार्थी जर गरीब असन, तिला कोणताच प्रोत्साहन मिळत नाहीये त्या शिक्षणामध्ये, तिला जर समजा हुशार आहे शाळेमध्ये वही मिळत नाही, पेन नाही मिळत, तर आमच्याकडे पण अशा काही विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा खूप प्रोत्साहन करतो त्यांना की जेणेकरून ती विद्यार्थी पुढे गेलीच पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ती सुद्धा तिचं नाव पुढे आले पाहिजे, पुढे ती म्हणजे तिचं नाव पण गाजलं पाहिजे की ही विद्यार्थी खूप हुशार आहे आणि आमचाही खूप सपोर्ट त्या विद्यार्थ्यांना राहणार.
काय सांगाल, एकंदरीत महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही राबवली गेली, खरोखरच महिलांना त्याचा फायदा झाला?
बरोबर आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खरोखरच लाडकी बहीण दिलेली आहे आणि या महिलांना खूप फायदा पडलेला आहे. आता तुम्ही सांगा की ही लाडकी बहीण ज्या महिलांना पहिलं मिळत म्हणजे काही होत नव्हतं, तर त्यांच्यासाठी खूप महत्व, हे 1500 रुपये खूप महत्वाचे आहेत. त्या 1500 रुपयामध्ये त्यांचं सुद्धा घर चालतंय. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या साहेबांनी हे लाडक्या बहिणीला 1500 दिलेले आहेत. ही लाडकी बहीण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे खूप खंबीरपणाने उभे राहणार आहेत. आणि लाडक्या बहिणी या प्रत्येकांच्या नावामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला भाऊ म्हणून पाठीशी उभा राहावा ही जनताची मान्यता आहे.
नक्कीच. तुम्ही जर नगरसेवक झाला तर सर्वप्रथम काय करणार?
मी जर माझ्या वार्डमध्ये 29 वार्डमध्ये नगरसेविका जर झाले, प्रथम म्हणजे मी स्वच्छताची अभियान पूर्ण राबवणार. सुका कचरा, ओला कचरा हा मानस म्हणून मी, माझं प्रतीक म्हणून मी प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली रस्त्याला मी हे खरंच माझ्या प्रभागामधनं मी हे करणार.
तसं पाहिलं तर आता सरकारी शाळा बंद पडत चालल्यात, खाजगी शाळा खूप वाढतायत, त्याच्यामुळे तुम्ही सरकारी शाळांचा नेमका कसा विकास करणार थोडक्यात?
सरकारी शाळा म्हणजे जे लहान मुलं जे शिकतात लहानपणापासून ते मोठे होऊन अक्षरशः कमिशनर होतात, ग्रॅज्युएट होतात, आयुक्त होतात. हे तर आपण सरकारी शाळा सुद्धा लहान मुलांना आपण प्रोत्साहन देतोय आणि प्रायव्हेट सुद्धा मध्ये मुलं शिकतात, तर चांगली आनंदाची गोष्ट आहे.
प्रभागामध्ये तरुण पिढीला रोजगाराची काही संधी निर्माण करणार?
तरुण पिढीला 100% तरुण पिढीला रोजगार ही संधी मिळणार. आमच्याकडनं मोठं सहकार्य होणार तरुण पिढींना, त्यांना रोजगार सुद्धा दिला जाणार. आणि जे आता सध्याला माझे जसे बालवाडी शिक्षिका, बालसंगोपन हे कोर्स चालू आहे, तर मी आता 2 वर्ष झाली मी हे कोर्स घेते महिलांचे. ते महिलांमध्ये त्याच्यामध्ये अक्षरशः पाळणाघर हे महिलांना जॉब सुद्धा लागलेला आहे. प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्यांना जॉब लागलाय. सध्याला त्यांनी 12-12 हजार रुपये पगार घेतात. त्यांना मी माझ्या माध्यमातून त्यांना गव्हर्नमेंट सर्टिफिकेट, आपली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं त्यांना सर्टिफिकेट मी त्यांना मिळवून दिलेले आहे.
तसं पाहिलं तर तुमच्या प्रभागात लाईट, पाणी, वीज समस्या कशी आहे?
मी माझ्या प्रभागामध्ये 29 वार्डमध्ये पिंपळे गुरव या वार्डमध्ये लाईट, पाणी हे प्रोत्साहन मी करणार आहे. पाणी हे 2 दिवसाआड एक दिवसाआड पाणी येते, त्याच्याकडे मी स्वतः लक्ष देणार आहे की जेणेकरून हे जनतेला पाणी पुरवठा यायलाच पाहिजे. आणि लाईट म्हणजे लाईट हे सुद्धा लोक जनतेपर्यंत लाईट गेली नाही पाहिजे, ह्याच्याकडे पण माझा स्वतः लक्ष राहणार आहे.
नक्कीच ताई, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.